पुढची महत्त्वाची बातमी, काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे hingoli मध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील Kayadhu नदीला पूर आलाय. पुराचं पाणी रस्त्यावरून वाहू लागल्यामुळे hingoli samaga मार्गावरची वाहतूक गेल्या 10 तासांपासून बंद झाली आहे. त्यामुळे 10 ते 12 गावांचा संपर्क तुटलाय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने.
hingoli जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतोय. या पावसामुळे जिल्ह्याभरातील अनेक ओढे नाले जे तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. hingoli शहराजवळ वाहत असलेल्या Kayadhu नदीला सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. अनेक ठिकाणी Kayadhu नदीला पूर आल्याची परिस्थिती पाहायला मिळते. मी सध्या उभा आहे hingoli samaga या मार्गावर. आपण या ठिकाणी बघताय samaga गावाजवळ असलेल्या पुलावरून Kayadhu नदीचं पाणी पूर्णपणे वाहत आहे. त्यामुळं पलीकडल्या साईडला samaga गावाच्या दिशेने असलेले अनेक गावं येतात, त्या गावांचा संपर्क तुटलाय. मध्यरात्री साधारणतः 12 वाजता जोरदार स्वरूपात झालेल्या पावसानंतर या नदीला पूर आलेला आहे. साधारणतः सकाळी एक 6 वाजल्यापासून जे ते या पुलावरून पाणी वाहत आहे आणि त्यामुळे पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली आहे. या ठिकाणावरून hingoli शहरात जाणारी जी वाहतूक आहे ती पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. नागरिकांनी पर्यायी मार्ग स्वीकारला आहे, परंतु या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात पाणी जात असल्यामुळे पुलावरून ही संपूर्णपणे वाहतूक ठप्प आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकताय Kayadhu नदी दुथडी भरून वाहत आहे. तर दुसरीकडे मध्यरात्रीपासून जोरदार जो पाऊस झालेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे, कारण मागील अनेक दिवसापासून पावसानं उघडीप दिली होती, पिकं सुकत होती, परंतु रात्री झालेल्या या पावसामुळं पिकांना जे ते मोठं वरदान मिळालेलं आहे. त्यामुळं शेतकरी राजा आनंदी झालेला आहे. तरी Kayadhu नदी आपण बघताय, सगळीकडे Kayadhu नदी दुथडी भरून वाहत आहे. अनेक ठिकाणी रात्री झालेल्या पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. माधव दीपके, ABP Majha.